LONAR शहरातील तुंबलेल्या नाल्या पाहून आमदार सिद्धार्थ खरात यांनी मुख्याधिकाऱ्यांना झापले. बुलढाण्याच्या मेहकर लोणार मतदार संघाच्या ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी लोणार शहरातील घाण कचरा व सांडपाणी तुंबलेल्या नाल्यांची अचानकपणे पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत नगरपालिका मुख्याधिकारी, आरोग्य निरीक्षक उपस्थित होते. तुंबलेल्या नाल्या आणि घाणीचं साम्राज्य पाहून नगरपालिकेच्या नियोजन शून्य कारभारावर नाराज होत आमदार सिद्धार्थ खरात यांनी जागेवरच अधिकाऱ्यांना धारेवर धरत चांगलंच झापले.
नाही.
नाही, मी बघतो सगळे एक एक विषय.
सगळ्यांना विचारा.
लोणारला पर्यटन हे दाखवायचं, दाखवा जरा हे पर्यटन, हे लोणारचं दाखवा पर्यटन.
हे साईडला पाहिजे,
मूर्खानो, तुमच्यामुळं हे सगळं बदनाम होत आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं की मी येणार आहे म्हणून, बरोबर आहे?
हे साईडला कचरा पण नाही उचलून, घाण कचरा.
तुम्हाला मी 15 दिवसापूर्वी सांगितले की 15 दिवस मी तुम्हाला देतोय, मला शहर स्वच्छ पाहिजे. पहिला क्रायटेरिया असतो स्वच्छतेचा, बरोबर? त्याच्यातच तुम्ही पहिलं फ्लॉप झालात. काय पाणी देणार आहे तुम्ही? त्या लोकांची इन्क्वायरी सुरू करा ताबडतोब आणि ती एजन्सीला काय करायचं ठरवा आपण.
आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, मेहकर, बुलढाणा.